आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli news. Mahatma Phule जीवनदायी आरोग्य योजनेत करोडोचा घोटाळा. सांगलीचे सांगली मिरज कुपवाडचे वैद्यकीय अधिकारी वैभव पाटील व सांगलीचे सिव्हिल सर्जन विक्रमसिंह कदम व महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेचे जिल्ह्याचे प्रमुख सुभाष नांगरे यांनी रवींद्र आरळी व सेवा सदनचे रविकांत पाटील यांच्याकडून आर्थिक मलिदा घेऊन महाराष्ट्र शासनावर दरोडा तर घालतातच, पण या सर्व हॉस्पिटलची एस आय टी चौकशी चार वर्षापासून थांबली आहे. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेबांच्याकडे तपास दिला असताना प्रकरण कशात अडकले हे स्पष्ट होत नाही. पण अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी रुग्णांना तर लुटलेच आहे, पण करोडोची संपत्ती करणारा डॉक्टर रवींद्र आरळी जतचा नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न बघत आहे. हे जतची जनता त्यांना स्वीकारील का? नगराध्यक्ष केल्यास नगर परिषदेचा घोटाळा बाहेर काढावा लागेल, कारण आता मी देवा सोन्याळकर, शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचा व उमा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत धर्मादाय योजनेचा लवकरच एम एच दहा सांगली न्यूजच्या माध्यमातून जनतेसमोर उघडकीस आणणार. देवा सोन्याळकर, हिंदवी स्वराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष.
जय शिवराय. मी देवा सोनाळकर, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज मी जत शहरातील किंवा सांगली जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक महत्त्वाचं उदाहरण पुराव्यानिशी लावतो. मी दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे सांगली मिरज कुपवाड हद्दीतील सिनर्जी हॉस्पिटल आणि सेवा सदन हॉस्पिटल येथे यांच्यावरती महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेच्या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी आणि संबंधित हॉस्पिटलची एस आय टी चौकशी व्हावी. तर त्याचा मुख्य मुद्दा सांगतो मी. दहा दिवसापासून मला आज सर्व प्रकरणाची जाणीव झालेली आहे. तर असं असताना ज्या सांगलीचे कलेक्टर साहेब हे महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेचे सचिव असतात, तसे त्यावेळेला जे म्हणजे यमा जे शल्य चिकित्से ज्या मुख्यमंत्र्यांचे स सचिव असतात ते कलेक्टर ऑफिसमध्ये ऑफिस असते, त्यावेळेचे ते नागेश गायकवाड हे हे होते. तर त्यांनी त्यावेळेला जे सांगली मिरज कुपवाडचे वैद्यकीय अधिकारी जे वैभव पाटील आहेत ह्यांना त्यांनी सत्तावीस सात दोन हजार तेरा तेवीसला पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर विक्रमसिंह कदम सांगली सिव्हिलचा सर्जन ह्याच्या अंतर्गत जे असते यांनाही पत्र दिलं होतं. तर ह्या दोघांनी अशी थातुरमातुर उत्तर दिली होती की डॉक्टर विक्रमसिंह कदमने सांगितलं होतं की ही चौकशी माझ्याकडे नाही, ही सांगली मिरज कुपवाडचे वैद्यकीय अधिकारी वैभव पाटील यांच्याकडे आहे. वैभव पाटील यांनी सांगितलं होतं की ही विक्रमसिंह कदम यांच्याकडे आहे. म्हणजे या मादरचोद अधिकारी यांच्या बायकांचे परकर, झंपर आणि साड्या आता काढायची वेळ आली, कारण ह्यांच्यासाठी पैसे गोळा करतात, आरोग्य अधिकारी असल्याचं नाटक करतात. आणि ह्याचा महत्त्वाचा पुरावा सांगतो, ह्यांनी शासनाची देखील फसवणूक केलेली आहे, ह्याचे देखील माझ्याकडे पुरावे आहेत. आरोग्य विभागाच्या जे आहे हे देखील फसवणूक मोठ्या प्रमाणात करत आहे. तर महत्त्वाचं सांगतो, परवा जे जत नगरपालिके नगर परिषदेला नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टीचे जे स्वतःला लय मोठे नियम संस्था आणि डॉक्टर समजतात ते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी प्रचाराच्या दरम्यान असं सांगितलं होतं की मी नगर परिषद सांभाळू शकतो, तर मी इथं बसून हॉस्पिटल सांभाळतो आणि तिथं जतमध्ये बसून मी सांगलीचं सिनर्जी हॉस्पिटल बघू शकतो, तर नगर परिषद कसं होतं? तर ह्या डॉक्टर आरळीचे ह्या सर्व अधिकाऱ्यांशी लागेबंदी आहेत आणि हा पुरावा आहे माझ्याकडे. बघा, हा पूर्णपणे पुरावा आहे, हा दुसरा पुरावा आहे, हा तिसरा पुरावा आहे आणि हा मी दिलेला अर्ज आहे. तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा तपास हा सांगली जिल्ह्याचे सक्षम असे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेबांच्याकडे आहे. संदीप घुगे साहेबांची मी भेट घेतलेली आहे. त्याच्यात तपास केलेला असताना त्यांच्याकडून चुकून पत्र गेलं असेल किंवा नजर चुकून काहीतरी झाले असेल, ते जतच्या एपीआय जाधव यांच्याकडे गेलं होतं आणि त्या जाधवनं हरामखोरांनी सांगितलंय की ह्या संबंधित माणसाला बोलवल्यानंतर आज माणूस हजर झालेला नाही. त्या सर्व प्रकरणाची मी माननीय संदीप घुगे साहेबांना याच्यावरची कल्पना देणार आहे. हा करप्शन अधिकारी जाधव ह्याला ह्यानं चुकीची माहिती आपल्याकडे दिलेली आहे आणि डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या आर्थिक मलिदा घेऊन देवाणघेवाण करून ह्या जाधवला सेवेतून तात्काळ बंड करा आणि निलंबित करा, कारण त्या जाधवचे आजही माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहेत. पूर्ण एपीआय जतचा जो जाधव आहे त्याचे कॉल रेकॉर्डिंग आहे. तेव्हा डॉक्टर रवींद्र आरळीला मॅनेज झालेला होता, त्याच्याकडनं आर्थिक मलिदा घेऊन डॉक्टर रवींद्र आरळीनं माझ्या विरोधात खोटा खंडणीचा अर्ज दिला होता आणि त्यांनी भानगडी केलेल्या होत्या. ते सर्वचे सर्व माझ्याकडे पुरावे आहेत. तर अशा माणसाला तुम्ही जत नगर परिषदेला नगराध्यक्ष करणार का? हा माझा जतच्या जनतेला सवाल आहे. हा करप्शन अधिकारी आहे याची सर्वच्या माझ्याकडे आणि त्याच्या शांताबाई शिवशंकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचेही बोगस जे प्राध्यापक म्हणून आहेत ह्याचेही संपूर्ण माझ्याकडे पुरावे आहेत. अशा माणसाला तुम्ही जतचा नगराध्यक्ष करणार का? ह्यांना आतापर्यंत नगराध्यक्ष आता तो जनतेसमोर आलाय, याच्या आधी कुठल्या महारवाड्यात आलाय, मांगवाड्यात आलाय, रामोसवाड्यात आलाय, बेलदारवाड्यात आलाय, कैकडवाड्यात आलाय, किंवा मुस्लिम वाड्यात आलाय किंवा वडरवाड्यात आलाय, गोंधळी समाजात आलाय. कुठल्याही या हिंदू धर्माच्या हे सर्व हिंदू जाती असताना ह्या जातीमध्ये ह्यानं कधी आलाय आणि कधी येऊन लोकांच्या समस्या जाणून घेतलाय किंवा एखाद्या कामासाठी एखाद्या अहोरात्र त्या लोकांच्या सेवेसाठी येऊन किंवा पोलीस स्टेशनला आलाय, तहसीलदार कार्यालयात आलाय, प्रांत ऑफिसला आलाय किंवा कलेक्टरला आलाय किंवा लोकांच्या अडीअडचणी सोडलाय, असा कुठलाही त्यानं प्रकार दाखवावा. आणि अशा माणसाला जर तुम्ही नगराध्यक्ष किंवा नगर परिषद ताब्यात देणार असाल तर भारतीय जनता पार्टीला ह्याचे परिणाम भोगावे लागतील. माझ्यासारख्या अशा अनेक लोकांच्या वरती सांगली जिल्हा असू दे किंवा जत तालुका असू दे, कित्येकांनी झाले हा सर्व पाडा मी येणाऱ्या लवकरच मी एका स्टेजवर जाऊन संपूर्ण रवींद्र आरळीचा इतिहास जनतेसमोर तर मांडणारच आहे, पण सांगली जिल्ह्यातील जिथे जिथे भारतीय जनता पार्टीच्या मुख्य लोकांच्यावरती अन्याय झालेला आहे त्या जुन्या लोकांच्यावरती आज तागायत भारतीय जनता पार्टी ज्यानं वाढवली, ज्यानं पक्षासाठी अहोरात्र खटले, अशा सर्व लोकांच्या वरती हा सांगली जिल्ह्याचा जो दलिंदर एजंट आणि मांडवली करणारा हा चंद्रकांत पाटील आणि त्याला पाठवा देणारा हा शेखर इनामदार, मकरंद कुलकर्णी, नीता केळकर असे जे भांडवळे आहेत ह्यांना कुत्रं गल्लीत खात नाही, कुत्रं ह्यांचा समाज त्या गल्लीमध्ये किती आहे. आणि ह्यांनी जे अठरा पगड बारा बोलले ते तर लोकांना तू महाराज, तू महागाय, तू वडराज, तू रामोशाही, ह्या सर्व जातींना तुच्छ लेखून हे सर्व जाती हिंदू आहेत आणि अशा लोकांना जातीमध्ये अडकवून तुम्ही आतापर्यंत फसवणूक केलेली आहे, ह्याचा भारतीय जनता पार्टीला पश्चाताप होईल. आणि आरळीचा शंभर टक्के पाडाव केल्याशिवाय आज सुखदेव यावेळी का बसणार नाही, कारण हा पुरावा माझ्याकडे आज संपूर्ण पहिले असताना पण आज महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेचा जो डॉक्टर सुभाष नांगरे आहे ह्याचे माझ्याकडे आज कॉल रेकॉर्डिंग मिळालेले आहेत. मी आटपाडी येथे वरद हॉस्पिटलच्या सर्वच्या प्रकरणात तपास तयार करताना आज मला बरेचशीच माहिती हातात आली असल्यामुळे मी आजच्या जनतेला किंवा सर्वांना जातो हा पुरावे माझ्याकडे संपूर्णच्या संपूर्ण आज ह्यातले वैभव पाटील आणि विक्रमसिंह कदम आणि सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सचिव आहेत हे सर्वच्या सर्व या डॉक्टर रवींद्र आरळींचे मांडवले करून यांना करोडोची संपत्ती जी आतापर्यंत केलेली आहे हे कुठल्या प्रकरणात केलेले आहे आणि त्यांचे जे उमा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत धर्मादायचं जे आहे त्याची देखील लवकरात लवकर पर्दाफाश करू आणि शांताबाई शिवशंकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचाही पर्दाफाश करू. आजचा भाग मी संपवतो. पुढील सर्वच्या सर्व बातम्या सगळ्या तमाम महाराष्ट्र आणि जनतेला सांगतो. आपण स्वतः एम एच दहा सांगली न्यूज हे जनतेसाठी असणार आहे आणि झालेला भ्रष्टाचार उघड करण्यासाठी मी स्वतः संपादक ह्या नात्याने सर्वांना विनंती करतो, ज्या काही करप्शनच्या बातम्या असतील किंवा लोकांच्यावर अन्याय झालेला असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल तर आपल्याला देऊन आपण त्यांना सर्वांना न्याय देण्याचं काम करू एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
M H ten Sangli news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.